Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील भरती, प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसरच्या एकशे अकरा पोस्ट असणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे ही आणि पगारही खूप चांगला असणार आहे. लाखांच्या घरात पगार आहे. अर्ज करायची पद्धत जी असणार आहे ती ऑनलाईन असणार आहे. पूर्ण ॲडव्हर्टाईज बघूया, पण त्याआधी ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही पाहू शकता. इथे आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे आणि न्यूज आणि अनाऊन्समेंटमध्ये पाहायचं आहे. तर applications are invited for government sanction post of professor, associate professor आपल्याला दिसेल. त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला पी डी एफ डाउनलोड होणार आहे. अपॉइंटमेंट ऑफ टीचिंग पोस्ट, तर candidate should apply online from first January two thousand twenty four to thirty first January two thousand twenty four. Last date of submitting hard copy of application in university offices बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर पाहू शकता तुम्ही, प्रोफेसर डिटेल्स दिलेले आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती आवश्यकता आहे ते. त्यानंतर पाहू शकता block A post, pay matrix seventh pay असणार आहे. सेवन्थ पे लेवलचं पेमेंट असणार आहे, म्हणजे एक लाख चौवेचाळीस हजार दोनशे. डिपार्टमेंट कोणतं आहे? अँथ्रोपॉलॉजी एक, बायोटेक्नॉलॉजी एक, केमिस्ट्रीसाठी दोन, कम्युनिकेशन जर्नलिझमसाठी एक, मीडिया अँड कम्युनिकेशन स्टडी एक, इकॉनॉमिक्स एक, एज्युकेशन एक, इंग्लिश एक, एन्व्हायरमेंटल एज्युकेशन सायन्स सॉरी एक, फॉरेन लँग्वेजेस एक, जिओग्राफी एक, जिओलॉजी एक, हेल्थ सायन्स एक, हिंदी एक, हिस्ट्री एक, interdisciplinary school humanities and social sciences I D S एक, interdisciplinary school I D S science एक, इन्स्ट्रुमेंटेशन सायन्स एक, लॉ एक, मराठी एक, मॅथमॅटिक्स, मायक्रोबायोलॉजी, पाली आणि बुद्धिस्ट स्टडीज एक, फिलॉसॉफी फिजिक्स फिलॉसॉफीसाठी एक, फिजिक्ससाठी दोन, सायकोलॉजीसाठी एक, संस्कृत प्राकृतिक लँग्वेजसाठी एक, सोशोलॉजी, स्टॅटिस्टिक आणि झुओलॉजीसाठी एक. तर अशा या सगळ्या ज्या ॲडव पोस्ट होत्या त्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या सब्जेक्टच्या, त्यानुसारच इकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन लिहिलं होतं. आता असोसिएट प्रोफेसर, त्याचा तुम्ही तक्ता पाहू शकता. ब्लॉक बी, त्याचं पे मॅट्रिक्स सेवन्थ लेवल असेल, म्हणजे एक लाख एकतीस हजार चार चारशे रुपये.
Department lifelong learning extension एक, ॲटमॉस्फिअरिक स्पेस सायन्स एक, बायोटेक्नॉलॉजी दोन, बॉटनी एक, केमिस्ट्री तीन, डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडी एक, इकॉनॉमिक्स एक, इंग्लिश दोन, फॉरेन लँग्वेजेस दोन, जॉग्रफी एक, हिस्ट्री एक, मॅथमॅटिक्स दोन, मायक्रोबायोलॉजी एक, पाली बुद्धिस्ट स्टडी एक, फिजिक्स चार, पॉलिटिकल सायन्स एक, सायकोलॉजी एक, सोशोलॉजी एक, सायन्स स्टॅटिस्टिक दोन, wonder sorry women and gender studies एक, झुओलॉजी दोन. आता असिस्टंट प्रोफेसर पाहू शकता तुम्ही, ब्लॉक सी त्यांचा पे मॅट्रिक्स असेल सेवन्थ पे अनुसार, academic level ten, entry pay fifty seven thousand seven hundred. Anthropology एक, ॲटमॉस्फिअरिक स्पेस सायन्स एक, बॉटनी दोन, central and advance study in Sanskrit एक, सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट एक, केमिस्ट्री सात, कम्युनिकेशन अँड जर्नलिझम एक, डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडीज एक, फॉरेन लँग्वेजेस चार, हिस्ट्री एक, लॉ एक, लायब्ररी इन्फॉर्मेशन सायन्स दोन, मराठी दोन, मॅथमॅटिक्स एक, पाली अँड बुद्धिस्ट स्टडीज एक, फिलॉसॉफी एक, फिजिक्स सात, पॉलिटिकल सायन्स एक, सायकोलॉजी एक, संस्कृत अँड प्राकृतिक लँग्वेज एक, सोशोलॉजी एक, सायंटि स्टॅटिस्टिक चार, झुओलॉजी चार. आता एलिजिबिलिटी पाहून घेऊ शकता तुम्ही टेबलनुसार असोसिएट प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसरसाठी आणि पी एच डी आणि नेट सेट मागितले आहे इथे. त्यानंतर युनिव्हर्सिटीचे तुम्हाला माहिती असतील निकष काय असतात प्रोफेसर व्हायला. तर इम्पॉर्टंट डेट ज्या आपण सुरुवातीला पाहिल्या, एक एक दोन हजार चोवीस एक एकतीस एक दोन हजार चोवीसपर्यंत युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरनं प्रिंटआउट घ्यायची आहे ॲप्लिकेशन फॉर्मची आणि अप्लाय करायचं आहे. Should apply online from printout यासाठी की आपण भरताना ऑनलाईन बऱ्याच वेळेला कन्फ्यूज होतो, तर प्रिंटआउट घेऊन तुम्ही भरून मग ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्यानंतर सगळे ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर डॉक्युमेंट्स जॉईन करून कॅन्डिडेटनी पुन्हा ॲप्लिकेशनची प्रिंटआउट काढायची आहे आणि रजिस्ट्रारला पाठवायची आहे ह्या ॲड्रेसवर: सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी, पुणे four double one double zero seven on or before twelfth February two thousand twenty four. तर इथे दिलेलं आहे कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. Date of birth, document supporting date of birth, जसं आपलं टेन्थचं पासिंग सर्टिफिकेट आहे किंवा मग बर्थ सर्टिफिकेट आहे. त्यानंतर नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागणार आहे D T A, N T B, N T C, N T D, O B C, S B C कॅटेगरीजसाठी. त्यानंतर NET SET certificates, P H D त्यांनी कॅटेगराईज करून दिलेलं आहे एनेक्शर ए बी सीमध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते. तर ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे इंटरव्ह्यूच्या वेळेस आणि ॲप्लिकेशन फी हजार रुपये असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि फाईव्ह हंड्रेड रुपीज रिझर्व कॅटेगरीसाठी. तर ही होती आजची ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.